नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजसुद्धा आपण नेहमीप्रमाणे एका धार्मिक विषयावर व्हिडिओ बनवत आहोत. आजचा विषय आहे देवी लक्ष्मी. अशा कोणत्या घरात देवी लक्ष्मी नांदत नाही त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशा घरामध्ये अशांतता असते, कर्जात वाढ होते आणि देवी लक्ष्मीचे त्या घरात मन का लागत नाही ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मनुष्याकडून अशा काही चुका होतात की त्यामुळे लक्ष्मी माता नाराज होते आणि त्यांच्या घरात प्रवेश करत नाही. तर आपण लक्ष्मी माता का नाराज होते ते जाणून घेणार आहोत. वास्तू तज्ज्ञांच्या मते ज्या घरामध्ये रात्रीच्या सुमारास झाडू मारण्यात येते तिथे लक्ष्मी माता राहत नाही. वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू मारणे योग्य मानले जात नाही. शास्त्रानुसार झाडूमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो, त्यामुळे रात्री झाडू मारल्यास लक्ष्मी माता नाराज होते आणि घरातून निघून जाते. वास्तुशास्त्रानुसार कधीही बेडवर बसून जेवण करू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा संचारते. यामुळे कुटुंबातील सुखशांती प्रभावित होते आणि दरिद्रता येते. ज्या घरामध्ये रात्रीच्या सुमारास कपडे धुतले जातात अशा घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत नाही. रात्री कपडे धुतल्याने घरात नकारात्मक येते, तसेच घरात आजारपण येते अशीही मान्यता आहे. त्यामुळे कपडे नेहमी सकाळच्या सुमारास धुण्याचा प्रयत्न करावा. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही उधार पैसे किंवा कर्ज देणे टाळावे. असे कोणी करत असेल तर लक्ष्मी माता नाराज होते आणि घरात अडचणी येऊ शकतात. परिणामी ते व्यक्ती कर्जबाजारी होते, घरात सुखसमृद्धी राहत नाही. यासोबतच आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता असते. तसेच वास्तुशास्त्रानुसार रात्री स्वयंपाक घर हे अस्वच्छ ठेवू नये, तसेच अस्वच्छ भांडी किचनमध्ये ठेवू नये. असे केल्यास त्या घरात लक्ष्मी माता कधीही राहत नाही. लक्ष्मी मातेसोबतच अन्नपूर्णा माताही नाराज होते आणि या सर्वांमुळे घरात नकारात्मकता ऊर्जा येते. तसेच रात्री सहाच्या नंतर घरामध्ये दिवा लावावा. घरामध्ये दिवा लावल्यास घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचा वास होतो आणि लक्ष्मी माता आपल्या घरात येते.
तसेच घरामध्ये कधीही हसते खेळते वातावरण ठेवावे. घरामध्ये पती पत्नीने नेहमी वाद करू नये. ज्या घरामध्ये पती पत्नीचा वाद होत नाही, घरामध्ये हसतं खेळतं असे वातावरण असतं, त्या घरामध्ये लक्ष्मी माता नेहमी निवास करते. कारण स्त्रीचे आत्मसन्मान आणि स्त्रीचा आदर ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी माता नेहमी वास करते. तर मित्रांनो, तुम्हाला आता माहिती पडलंच असेल की लक्ष्मी माता कोणत्या घरामध्ये वास करते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेव्हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, ज्यामुळे आपल्यासाठी तयार करण्यात आलेले हे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.